सो हॅलो गायज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे N R gaming. तर चला भावांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी स्पेशली आपली महाराष्ट्राची लाडकी लालपरी, महाराष्ट्राची अनबान शान, लाखो दिलाची धडकन, ती म्हणजे आपली लालपरी भावांनो. तर अं, बघून घ्या भावांनो, लालपरी तुमच्या समोर उभी आहे. तर अं, आपल्याला निघायचं आहे भावांनो. तर पॅसेंजर आतमध्ये बसलेले आहेत. गाडी क्रमांक साठ पासष्ट गाडी उभी आहे, मुंबई कोल्हापूर भावांनो. तर चला, निघायच्या तयारीत आहे आपली बस. तर निघूया भावांनो, खूप उशीर झालाय. मागं बघूया जरा गाड्या वगैरे काय नाही. चला जाऊ द्या, जाऊ द्या. तर भावांनो, कशी वाटली तुम्हाला आपली इंडियन लालपरी, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला भावांनो, निघूया आता. उन्हातानाचं खूप ऊन झालंय, खूप ऊन झालंय भावांनो. आता उन्हामुळं बोलता सुद्धा येईना भावांनो, असलं कडक एकदम ऊन पडलंय. तर आपल्याला अशा उन्हाच्या ह्याच्यात गरम गाडी घेऊन निघायचंय. खूप तापलेली आहे भावांनो उन्हात गाडी, उभारून उभारून. तर पाच सहा पॅसेंजर बसलेले आहेत, पाच सात आहेत. तर आपल्याला निघूया, चला एकदम फास्टमध्ये जाऊ, एकदम हाय स्पीड पळूया भावांनो. आता हाय गाय करायची नाही. तर भावांनो, इंजन लयच गरम होईल परत, मीडियम स्पीडनं जाऊया, एकदम मज्जा करत जायचंय भावांनो आईच्या गावात. तर भावांनो, ड्रायव्हर साहेबांनी डायरेक्ट झाडावर गाडी घातलेली आहे. तर आता खाली घेत आहेत, थांबा जरा दोन मिनिट. तर गाडी खाली घेतलेली आहे भावांनो, डायरेक्ट झाडावर चालली होती. तर आता सुरळीत चालू आहे भावांनो, विषय नाही. तर भावांनो, आता गाडी डायरेक्ट खड्ड्याकडे गेलेली आहे. आर तिच्या भावांनो, डायरेक्ट गाडी हवेत उडलेली आहे, पिक्चर टाईपच. आता तर डायरेक्ट झाडावर गेलेली आहे. तर भावांनो, कुछ तो गडबड दिसतंय, कुछ तो गडबड आहे दया भावांनो. ड्रायव्हर साहेबांनी थोडी अर्धी घेतलेली आहे वाटतंय. तर गाडी डायरेक्ट फसलेली आहे. आता खूपच गोळ झाला भावांनो, विषय लय गंभीर झाला, कारण की ड्रायव्हर साहेबांनी अशी गाडी घातली खड्ड्यात, ती आता चालू बी होईना झाली आणि काहीच नाही. गाडी आपली पूर्णच्या पूर्ण अद्दर आहे भावांनो. तर नादा नादात ड्रायव्हर साहेबांनी गाडी घातली ती घातली, तर अडकून ठेवलेली आहे. तर बघू शकता भावांनो, तर निघती का नाही त्याचा प्रयत्न चालू आहे, निघायची शक्यता आहे भावांनो. थांबा जरा दोन मिनिट.
तर भावांनो, विषय खूपच गंभीर झालेला आहे. गाडी आपली लालपरी फसलेली आहे, थोडी थोडी हालचाल चालू आहे. तर निघायचा मार्ग हुडकूया जरा. तर थोडी थोडी पुढं जात आहे भावांनो. ह्या ड्रायव्हर साहेबाला काय काम नाही, नशेमध्ये आहेत वाटतंय. थोडी अर्धी घेतलेलीच आहे, अर्धी पिऊन गर्दी करण्यासाठी. तर भावांनो, थोडी मागं मागं पुढं मागं पडून गाडी आपल्याला काढायची आहे आपली लालपरी बस. तर भावांनो, आपली निघालेली आहे लालपरी बस. एक मिनिट अजून फक्त. फुल्ली ताकद लावलेली आहे भावांनो, फुल प्रयत्न चालू आहेत आपल्या लालपरीला काढायचे. तर भावांनो, लालपरी आपली निघलेली आहे. तर भावांनो, चला आता दुसऱ्या मार्गानं जाऊया, कारण की खूप पश्चाताप झाला भावांनो. अडकलेली बस आपली कशी तरी निघलेली आहे. तर भावांनो, आपली बस निघलेली आहे, टेन्शन नाही. तर ड्रायव्हर साहेबाला आता खूपच बोलायची पाळी आलेली आहे. ड्रायव्हर साहेबाच्या डोक्यात घालावं लागेल दोन चार दगडं, कारण की त्यांनी गाडी आपली अडकवलेली होती. तर भावांनो, गाडी आपली फायनली निघलेली आहे. खूप त्रास झाला निघताना भावांनो. ड्रायव्हर साहेब घामाघूम झालेले आहेत, पॅसेंजर तर एकदम फाटलेले आहे एकदम त्यांची, कारण की त्यांना गॅरंटी नाही की ड्रायव्हर साहेब कुठं गाडी धडकवतील आणि कुठं नेऊन गडदाडात घालतील. तर भावांनो, आपली गाडी बाहेर निघलेली आहे. तर चला रोडनं आपल्याला सनकत निघायचं आहे आता पाचशेनं. तर तसं तर ड्रा ड्रायव्हर साहेबांनी थोडी अर्धी नाईन्टी घेतलेली आहे, पण टेन्शन नाही भावांनो. त्यांना आता बजावून सांगितलं आहे की कुठं खड्ड्यात वगैरे घालायची नाही गाडी म्हणून. तर आता आपल्याला नुसते हायवेनंच पळवायचे आहे भावांनो. तर खड्डे वगैरे बघून चालवायचे आहे भावांनो. ऊन तर खूप झालेलं आहे, असल्या उन्हाचं घामागरज त्याच्या आईला. तरी थोडी गाडी घासलेली आहे भावांनो पुढल्या बारक्या गाडीला. तर बघू पुढं काय होतं ते. तर भावांनो, गाडी आपली नागावणी जात आहे, कारण की ड्रायव्हर साहेबाला आता उन्हाळ्याची दारू चढत आहे, खूपच येळेवणी होत आहे त्यांना. तर कधी रोडवर नेतेत गाडी, तर कवा रोडवरच्या खाली न्यायला लागलेत.
तर बघू शकता भावानो तुम्ही. तर हे असं करण्याऐवजी त्यांना आपण काय करू भावानो, जरा थोडंसं विश्रांती घ्यायला त्यांना रोडच्या खाली गाडी उभा करू. तर भावानो, व्हिडिओ कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. म्हणजे तवर भावानो आपल्या ड्रायव्हर साहेबाची पूर्ण नशा उतरून जाईल आणि तिथून पुढं आपला नेक्स्ट सफर चालू करूया. धन्यवाद, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद भावानो. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. तर बाबानो, थांबायच्या टायमाला सुद्धा ड्रायव्हर साहेबांनी गाडी धडकवलेली आहे. तर आता थोडीशी कोपऱ्यात घेऊया भावानो सावलीमध्ये, म्हणजे जरा गाडी गरम व्हायची नाही आपली. आता ड्रायव्हर साहेबाचं सगळं संतुलन गेलं आहे भावानो. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.